नमस्कार. प्रमोद, 86-87मधली घटना असेल. मी पाहुणे येणार म्हणून गेस्ट हाऊस बुक केलं होतं आणि त्या दिवशी अनिल शिदोरे ऑक्सफॅमचे प्रतिनिधी करमाळ्यामध्ये आले होते. त्यांना राहण्यासाठी कुठं जागा नव्हती म्हणून मला ग्रामीण विकास संशोधन संस्थेचे डॉक्टर पानाचंद गांधी आणि आनंद कोटाडेंनी सांगितलं की तुझ्या रूममध्ये त्यांना राहू दे. त्या पद्धतीने मी आणि अनिल एका रूममध्ये राहिलो आणि मग त्यांनी मला संपूर्ण एक प्रकारचे सामाजिक प्रश्न, त्यातल्या समस्या, उपाय, अनेक प्रकारचं त्यांनी मला त्याच्या अनुभवाच्या आधारे मार्गदर्शन केलं. आणि मग अशा पद्धतीने केल्यानंतर आमच्या संस्थेला FCRA नव्हता. त्याने एक फॉर्म दिला आणि तो भरून मला पाठवायला सांगितला. एका महिन्यामध्ये आमच्या महात्मा फुले समाजसेवा मंडळाचा FCRA मिळाला. त्या रात्री दुसऱ्या दिवशी माझं जे एक वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या 2 दिवसाची कार्यशाळा होती, त्या कार्यशाळेमध्ये त्याला सहभागी होण्याची इच्छा होती. मात्र ज्या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला होता किंवा ज्यांनी मला सपोर्ट केला होता किंवा मी ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या प्रतिनिधीने त्यांना आज बसायला परवानगी दिली नाही. म्हणून अनिलने बाहेरून म्हणजे खिडकीतून जवळजवळ 1 तासभर 2 तास ते सगळं ऐकलं आणि ते सगळं ऐकल्यानंतर पुन्हा मग दुपारच्या सुट्टीमध्ये मला म्हटलं, प्रमोद, ही प्रथा जी तू सांगितलेली आहे की वेश्या व्यवसाय ही प्रथा बंद झाली पाहिजे. आता नेमकी वेश्या व्यवसाय प्रथा म्हणजे काय? तर एक कोलाटी समाज असा आहे की तो पूर्वी नाच गाणं करायचा आणि त्या मोबदल्यामध्ये लोक त्यांना पैसे देत होते, धान्य देत होते. किंवा कधी समजा एखादा सण असेल, म्हणजे बैलपोळा असेल किंवा कोणाची वरात असेल, त्यांच्यासमोर नाचवण्यासाठी त्या कोलाटी समाजाच्या महिलांना काहीतरी पैसे देऊन त्यांना नाच गाणं करायला लावत होते आणि करमणूक करायचे. आणि त्या नाच गाणे करत असताना लोक पिक्चरमधली गाणं, तमाशामधली गाणं किंवा अशी कसले करमणुकीची गाणं केल्यानंतर त्यांना 1 रुपया 2 रुपये त्यांना वळून त्यांच्या हातामध्ये देत होते. अशा पद्धतीचा तो कार्यक्रम असायचा. कधी दिवसा असायचा तर कधी रात्रीच्याला असायचा. आणि त्याच्यानंतर त्या कोलाटी समाजाच्या महिलांचं लग्न होत नव्हतं. मग ते एखाद्या पुरुषाबरोबर शारीरिक संबंध ठेवत होते आणि मग त्याच्यातून त्यांना पैसा मिळत होता. एखाद्या व्यक्तीला जर वाटलं की तू सुंदर आहे, मला आवडते, माझा मुलाचा गर्भ तो सांभाळ आणि तुला जी काय मुलगा होईल किंवा मुलगी होईल तर त्यासाठी मी सहकार्य करायला तयार आहेत. म्हणून अशी एखादी वयात आलेली, म्हणजे तिचं पूर्वी कोणाबरोबरही नाही शारीरिक संबंध आलेले नाहीत, अशा मुलीबरोबर त्यावेळेचे काही पैसेवाले लोक, काही नेते लोक चिरा उतरत होते. चिरा उतरणे म्हणजे त्या दिवशी एक प्रकारचा त्या घरात आनंदच. म्हणजे ज्या पद्धतीने लग्न झाल्यानंतर सुहागरात असती, त्या पद्धतीने त्या 13-14 वर्षाबरोबर एखाद्या 40, 50, 60 वर्षाच्या व्यक्तीबरोबर लग्न लावण्याचा एक प्रकारचा तो एक समारंभच असतो. म्हणजे त्याला म्हणणे चिरा उतरणे. मग त्याला घरच्या दारच्याला कपडे करणे, त्या मुलीला कपडे करणे, गोडधोड अन्नधान्य करणे, पैसा देणे आणि त्या मुलीला रात्रभर त्याने पहिली रात्र त्या मुलीबरोबर काढायची. आणि नंतर जोपर्यंत तो तिला कायमचं सोडचिठ्ठी देत नाही किंवा त्यांच्या चांगलं खटकत नाही, तोपर्यंत तिने दुसऱ्याबरोबर संबंधच ठेवायचे नाहीत. आणि तिला काही मुलं होतील त्या मुलाचं संपूर्ण खर्च आरोग्याचा, शिक्षणाचा पर्यंत त्या व्यक्तीने करायचा. मात्र त्या महिला, त्या जन्मलेल्या मुलाचं नाव पालक म्हणून, वडील म्हणून त्याचं लावता येत नव्हतं, आईचं नाव लावायचं. तर ही जी प्रथा होती, ही प्रथा बंद करण्यासाठी काय करता येईल अशा दृष्टीने अनिलची आणि माझी चर्चा झाली. आणि मग पहिल्यांदा आम्ही म्हटलं की सर्वे करू, ह्यांच्या उपजीविकेसाठी काय करता येईल अशा दृष्टीने अनिलने पुन्हा आम्हाला FCRA मिळाल्यानंतर एक छोटा प्रकल्प दिला. नंतर त्या आम्ही वेश्या व्यवसाय महिलाबरोबर बैठका, मिटिंगा, कार्यशाळा, सर्वे करणं अशी कामं केली आणि आम्ही खूप प्रयत्न केला. ज्यावेळेस त्यांना काय उद्योगधंदा करता येईल त्यावेळेस त्यांना इतकी सवय झालेली होती की त्यातले बऱ्याचशा महिला म्हटल्या की तुमच्या एवढं शिलाई यंत्राने किंवा आम्ही काय समजा पापड केलं तर कोण आमच्या पापड खाणार आणि शिलाई यंत्रासाठी आमच्याकडे कोण येणार, आणि समजा जरी कुणी आलं तर समजा आम्हाला तुम्ही ट्रेनिंग दिलं तर त्याच्यातून जे उत्पन्न येणार आहे ते उत्पन्न आम्हाला स्नो पावडरला पुरायचं नाही, नटायला पुरायचं नाही, तेव्हा हे भानगडीत आम्हाला काय पडायची इच्छा नाही. आणि दुसरी गोष्ट, एक महिला मला म्हणली की मला तर इतकी आदत झालेली आहे, माझं फक्त एकाच व्यक्तीवर प्रेम आहे, आता माझं वय झालेलं आहे, तरी परंतु तो रात्रीच्याला येतो, मी त्याला जीव खाऊ घालते, पैसे देते, असंच सांभाळते, पण रात्रीच्याला त्याने एकदा मला काहीतरी समजा त्याच्या पद्धतीने मला सवय लागलेली आहे, त्याला सवय लागली आहे की त्या एकदा त्याने मला हिसका दिल्याशिवाय माझं अंग मोकळं होत नाही, नंतरच मला झोप येते, हे मला एक सवय झालेली आहे, तेव्हा ही तुमचा प्रकल्प बंद करा, आम्हाला नको. म्हणून मी म्हणतो की आमच्या ह्या प्रकल्पामध्ये आम्ही अपयशी ठरलेलो आहेत आणि हे मी मान्य करतो. धन्यवाद.